शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण टिंगू शेठ आणि फैजू शेठ यांच्या दावणीला आलेलो होतो आपण धुळे बाजारामध्ये. पाहू शकता, प्रॉपर दावण असते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आज मित्रांनो धुळेचा बाजार एकदम शांत बाजार भरलेला आहे, कारण आता अ, ज्या शेतकऱ्यांच्या संपूर्ण जोड्या घेतल्या गेल्या आहेत, आता जे बाकी शेतकरी उरले आहेत त्यांच्या जोड्या घ्यायच्या बाकी ते आता येतात बाजारामध्ये. तर मित्रांनो, धुळ्याच्या बाजारामध्ये सहसा व्यापारीच येतात, कारण व्यापारी या ठिकाणी खरेदी करून आपल्या आपल्या बाजारात विकतात. तर या ठिकाणी टिंगू शेठ आणि फैजू शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर या ठिकाणी बरेच बैलजोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. तर संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण बैलजोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. पाहू शकता आपण जोड्यांची क्वालिटी पहा. फैजू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कितने आहे आज?
सतरा बैल आपलं पाहिजे.
सतरा.
हो.
मित्रांनो, या ठिकाणी सतरा बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. कसा आहे बाजार मग आज?
बाजार थंड आहे आज.
बाजार थंड आहे आज.
हो.
एक नंबर जोडीची काय ऑफर आहे मग आपल्याकडे?
यांचे पंच्याण्णव हजार सांगायचे.
सांगायला पंच्याण्णव हजार आणि द्यायला मग? द्यायला फक्त सत्तर पर्यंत होतील.
सत्तरला फायनल आहे. फायनल आहे सत्तरला.
फायनल सत्तर आहे का?
हो.
कसे दाताला आहे?
सहा सात आहे दोघी.
दाताला फक्त सहा सहा दात आहेत.
हो.
गॅरंटी का यांची?
सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
फुल गॅरंटी एकदम.
हो, कामाची गॅरंटी.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला कमी होणार आहेत अजून.
अरे दोन तीन हजार अजून कमी करून देऊ. हो.
बरोबर. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आले दोन चार हजार रुपये कमी होतील. प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. क्वालिटीच्या बैलजोड्या आहेत मित्रांनो, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला पुर पुरवडेल अशा जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. हे जोडीचे सहा सहा दात आहेत.
हे दोघी सहा सात आहे. हो. एक पंधरा सांगायची त्यांची.
काय ऑफर आहे मग? सांगायला एक लाख पंधरा, एक दहाला सोडणार आहेत.
हो, एक दहाला सोडून देऊ. हो.
दाताला काय सांगितले?
सहा सात आहे दोघी.
सहा सहा दात.
हो.
गॅरंटी काय?
सर्व गॅरंटी गाडा वगैरेची झोपून देऊ.
फुल गॅरंटी एकदम. झोपून देणार आहेत.
हो.
फुल गॅरंटी मित्रांनो कामाची, मार्के बशीचे मालक असणार आहेत. हे जोडी फक्त चार चार हजार सांगायला पंच्याण्णव, नव्वद पर्यंत देणार आहेत.
हे चार चार जाते. हो, पंच्याण्णव सांगायचे. हो, नव्वदला देऊन देऊ. हो.
गॅरंटी फुल गॅरंटी एकदम.
सर्व गॅरंटी गाडा वगैरेची. हो.
मार्के बशीचे मालक.
सर्व मालक आपण.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला कमी होणार आहेत.
दोन तीन हजार कमी करून देऊ अजून चार आले तर.
बरोबर. आपल्या या ठिकाणी प्रॉपर दावा नसते.
गावानाटी राहते आपण.
बरोबर. कधी पण आला शेतकरी तरी भेटणार आहेत.
हो. आडा तीस रुपये आला तर पहिले भेट.
बरोबर. हे गावरान खिल्लार का?
हा, हे गावरान गेला रे.
काय ऑफर आहे मग?
कर जाते दोघी.
दोघी करतात.
पंच्याऐंशी सांगायचे त्यांची.
सांगायला पंच्याऐंशी, एक्क्याऐंशी पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हो, एक्क्याऐंशी पर्यंत देऊन देऊ. मागून राहिले त्यांना पासष्ट सत्तरला मागून.
पासष्टला सत्तरला मागताय का?
हो.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो, एक ब्लॅक आणि एक पांढरा आहे, गावरान खिल्लार आहेत. हे वाली मावडी काय?
हे माडवी आहे. हो.
काय ऑफर आहे यांची?
यांचे पासष्ट हजार सांगायचे.
सांगायला पासष्ट आहे आणि द्यायला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हो. दोन तीन हजार कमी करून देऊ. हो.
कशी दाताला?
कर जाते दोघी.
दाताला दोघी करदात आहेत.
हो.
गॅरंटी फुल गॅरंटी एकदम.
सर्व गॅरंटी गाडा वगैरेची झुपून देऊ.
झोपून देणार आहेत. हे गावरान आहे का?
हे दोघी गावरान आहे.
गावरान आहे का? काय ऑफर आहे?
हो, पंच्याऐंशी सांगायची यांची.
सांगायला पंच्याऐंशी, पंच्याहत्तर पर्यंत येणार आहेत का?
हो, पंच्याहत्तरला देऊन देऊ. हो.
दाताला?
कर जाते दोघी.
दाताला दोघी करदात आहेत.
हो.
काय गॅरंटी?
सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
फुल गॅरंटी मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, जोडी पण चांगली आहे. म्हणजे प्रत्येक शेतकरी पूर्वला अशा रिजनेबल जोड्या आहेत त्या ठिकाणी.
याचे फक्त पस्तीस हजार आहे.
फक्त पस्तीस आहे का?
हो, बत्तीसला देऊन देऊ याला.
बत्तीसला द्यायचा आहे याला.
हो.
बरोबर. मित्रांनो, फक्त पस्तीस आहे, बत्तीसला द्यायचा आहे याला. कसं आहे?
खरवणी आहे.
खरगोनी का?
हो.
दाताला?
कर जाते.
दाताला करदात आहेत.
हो.
काळ चालू संपूर्ण.
सर्व गॅरंटी. हो, वगैरेला झोपून देऊ.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
बरोबर. हे जोडीचे
यांचे पंच्याऐंशी सांगायचे.
पंच्याऐंशी सांगायचे आणि द्यायला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हो. करून घेऊ दोन तीन हजार कमी. हो.
दाताला?
कर जाते दोघी.
दाताला करदात आहेत.
हो.
काय गॅरंटी?
गाडा वगैरेची सर्व गॅरंटी. चालू आलेले बैल आपले.
आता आलेले आहेत का?
हो, राजपूरतून आलेले.
कुठली खरेदी असते आपल्याला?
राजपूरची गर्दी. हो, एम पीची.
राजपूरची खरेदी असते का? बरोबर. हे जोडीचे
त्यांचे पंच्याहत्तर सांगायचे फायनल.
सांगायला पंच्याहत्तर, फायनल डायरेक्ट.
हो, फायनल आहे.
काय ऑफर नाही का आज?
काही ऑफर नाही, ऑफर तिकडे एक रेट होईल आपला.
एक नंबर ऑफर आहे का? बरोबर.
<laughs> कर दे.
तर दाताला कसे ते? दाताला करदात.
हा, सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
गॅरंटी फुल गॅरंटी, फुल गॅरंटी एकदम.
एक रेटा देऊन देऊ मध्ये आपण.
असं आहे का?
हा, ते का तो कवर भरेले.
बरोबर बरोबर. मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. चांगला व्यवहार या ठिकाणी पण या ठिकाणी बदल्याचा व्यवहार पण होतो. तुम्हाला जोड फोडून पाहिजे असेल तो पण भेटेल. पाहू शकता जोड्या या ठिकाणी पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेली आहेत. तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या किमती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. तुम्हाला जर सिंगल बैल पाहिजे असेल सिंगल पण घेतलं. हा एक नंबरचा का
हा, एक जोडी घेतली तर एक फ्री देतो.
ऑफरमध्ये का?
हा हो,
जोडी घेतल्यावर एक ऑफरमध्ये, बरोबर. हा जोडी घेतल्यावर हा ऑफरमध्ये मित्रांनो, जर तुम्ही यामधून कोणती पण जोडी घेतली तर तुम्हाला हा देणार एक सिंगल.
जोडी घेतली तर एक ऑफर फ्री.
बरोबर. आपलं नाम और मोबाईल नंबर बोलो.
आपला फैजू शेठ तिऱ्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून कोणाला जाहिरात करायची असेल तर माझा मोबाईल नंबर आहे ऐंशी दहा पंचवीस सत्त्याण्णव सत्त्याऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे. जर कोणाला आपल्या खानदेश बैल बाजार ग्रुपला ग्रुपला ॲड व्हायचं असेल व्हॉट्सअप ग्रुपला तर मला तुम्ही मेसेज करा. खानदेश बैल बाजार आपला ग्रुप आहे, फेसबुकला पण आहे मोठा ग्रुप आणि आपला व्हॉट्सअपला पण ग्रुप आहे. त्या ठिकाणी आपण बरेच शेतकऱ्यांचे बैलजोड्यांचा आपण व्हिडिओ वगैरे टाकतो. त्या ठिकाणी जे शेतकरी असतात त्यांना आपली बैलजोडी विक्री करायची असेल तर आपल्या ग्रुपमध्ये ते काय करता, मग आपण फोटो वगैरे टाकता, व्हिडिओ टाकता, मग त्यामध्ये एकमेकाला संपर्क करून आपण जोडी घेऊ शकतो. म्हणजे बाजारात यायचं काम पण काम नसतं. पाहू शकता जोड्या वगैरे या ठिकाणी. हे शेडमध्ये दावण बांधले असतात त्या ठिकाणी. बाजूला किरण दादा, तिकडे मधुकर दादा चौधरी यांच्या संपूर्ण दावणी या ठिकाणी प्रॉपर दावणी असतात. तिघी दावणी असतात या ठिकाणी कायम बांधलेले असतात. बाजार असो किंवा नसो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे पाहायला भेटेल.